जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता दररोज एक अनेक विषय होतात, अनेक चर्चा होतात. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही ना काही सांगत असतो, पण आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. मित्रांनो, राजकारण, समाजकारण, नीती, कूटनीती अनेक विषय आहेत, पण आजचा विषय राजकारण्यांसाठी आहे. राजकारणी नेत्यांसाठी, राजकारणी नेत्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी व नेत्यांची चाटुगिरी करणाऱ्यांसाठी सुद्धा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की राजकारण सोडा आणि आरक्षणासाठी लढा. चला, मी जे आपणास सांगत होतो, जे म्हणत होतो की राजकारण सोडा आणि आरक्षणासाठी सोडा लढा, म्हणजे राजकारण सोडा म्हणजे कायमचं सोडा अशातला प्रश्न नाही आहे. तुम्ही भाजपमध्ये असाल, शिवसेनेच्या कोण्या गटात असाल किंवा राष्ट्रवादीच्याही कुठल्या गटात असाल किंवा आणखी काँग्रेसमध्ये असाल, कम्युनिस्ट पक्षामध्ये असाल, मनसेमध्ये असाल, ज्या कुण्या पक्षात असाल त्या पक्षात जरूर राहा, आमची ना नाही. पण पक्षाचं काम पक्षाच्या वेळेला निवडणुका आल्यावर करा, त्याबद्दल दुमत नाही. पण आजची घडी ही आपल्या समाजाच्या लेकरांच्या भविष्यासाठी, आपल्या समाजातील लेकरांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी लढण्याची गरज आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की राजकारण सोडा आणि आरक्षणासाठी लढा. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, आम्ही त्यावर भाष्य करणारही नाही. तुम्हाला जो पक्ष आवडतो त्या पक्षात तुम्ही जरूर राहावं, त्या पक्षाचं कामही करावं, पण काही वेळा आपल्या समाजासाठी आपण काही समाजाचं देणं लागतो या हेतूने प्रेरित होऊन समाजासाठी लढलंही पाहिजे. तुम्ही कार्यकर्ते असाल, पदाधिकारी असाल, तुम्ही तुमचे नेते मोठे केले, नेत्यांनी फ्लॅट बांधले, थार गाड्या घेतल्या, ते एरोप्लेननं प्रवास करतात, पण तुमच्या मुलांचं काय?
त्यांच्यासाठी 2 BHK, 3 BHK, 4 BHK Mumbai, Pune, नागपूरमध्ये फ्लॅट आहेत. तुमच्या मुलासाठी 10 बाय 10ची रूम तरी तुम्ही स्वतः बांधली का? किती वडिलोपार्जित आहे याचाही विचार करा. तुमच्या नेत्यांची मुलं परदेशात शिक्षण घेतात, तुमच्या मुलांना कुठं ॲडमिशन मिळते का याचा विचार करा. नेत्यांच्या मुलांना त्यांच्या 17 पिढ्या पुरल एवढं तुमच्या नेत्यांनी कमावून ठेवलं आहे, पण आज तुमच्या शेतीचं काय? तुमच्या शेतीच्या शेतीमालाला भाव आहे का? तुमच्या शेतीमध्ये होणारं उत्पन्न दिवसेंदिवस ढासळत आहे. शेती नापीक होत चाललेली आहे. शेतीचे तुकडे तुकडे होऊन आपण पूर्वी जमीनदार होतो, पण आज अल्पभूधारक आणि शेवटी भूमिहीन होत आहोत, हेही लक्षात घ्या. त्यासाठी म्हणूनच त्यासाठी मला तुम्हाला सांगायचं आहे की मित्र हो, मी तुम्हाला सांगण्या एवढा मोठा नाही आहे. मी एक छोटासा समाजाचं काम करण्यासाठी सेवा म्हणून हे तुम्हाला सांगत आहे, विनंती वजा बोलत आहे. मी सल्ला देण्या एवढा मोठा नाही, मी उपदेश करू इच्छित नाही, पण विनंती मात्र जरूर करू शकतो की तुम्ही मोठे असाल, लहान असाल, वडील असाल, ज्येष्ठ असाल, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती आहे की आपला मराठा समाज गेल्या 40-50 वर्षापासून आरक्षणासाठी लढत आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रात आपलेच मराठ्याचेच मुख्यमंत्री जवळजवळ 90% झाले. जर नाईक आणि अंतुले वगळले तर सर्व मुख्यमंत्री मराठ्यांचेच झाले आणि आपली माती तिथंच झाली. सर्वात जास्त आमदार मराठ्यांचे, सर्वात जास्त मंत्री मराठ्यांचे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मराठ्यांचे. म्हणूनच मराठा समाज कायम दुर्लक्षित राहिला. या नेत्यांनी तुमचा आमचा उपयोग फक्त सतरंजा उचलण्यासाठी, पोस्टर चिपकवण्यासाठी, झेंडे लावण्यासाठी करून घेतला, पण त्यांनी त्यांच्या मुलाबाळाचं भलं केलं, त्यांच्या भविष्याचं भलं केलं. त्यांच्याकडं आज अब्जावधीची माया जमावली, पण तुमच्या माझ्या बापाला आज शेतीच्या कर्जासाठी आत्महत्या करावी लागते. तुमच्या माझ्या मुलाला शिक्षणासाठी आरक्षण नसल्यामुळं तो 1%वरून 2%वरून खाली घसरल्यानंतर जी मुलं 10-20-50 हजारात MBBS करू शकतात, त्या मुलांना आज लाखो रुपये मोजावे लागत आहेत. एक मुलगा MBBSला लागण्यासाठी प्रायव्हेटमध्ये 40-40, 50-50 लाख रुपये मोजावे लागतात. तुमच्या मुलांमध्ये गुणवत्ता नाही असं नाही आहे, तुमची मुलं हुशार आहेत, पण त्यांना तेवढ्या सुविधा नाही आहेत. आणि तुम्हीही त्यावेळेस हतबल होता, कारण पहिलीपासून ते पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण विकाऊ शिक्षण झालं आहे. आणि तिथपर्यंत पैसे लावता लावता माझ्या मायबाप शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली आहे. कित्येकांनी शेती विकून मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटच्या टोकाला आल्याच्यानंतर त्याच्याकडे पैसा राहत नाही. सावकारीचा बोजा वाढतो आहे, आत्महत्याचं प्रमाण वाढतं आहे. आणि यावरच उपाय म्हणून महाराष्ट्राचं भाग्य उदयाला आलं आणि एका मातेनं असा सुपुत्र जन्माला घातला जो स्वतः घरावर तुळशीपत्र ठेवून तुमच्या आमच्या समाजासाठी लढत आहे. तुमच्या आमचे लेकरं अधिकारी व्हावेत, क्लास 1 क्लास 2 व्हावेत, ही त्याच्या डोळ्यातली उजळ कल्पना आहे. त्याच्या डोक्यातले सुबुद्ध असे विचार आहेत. निष्पक्ष, निस्वार्थ, नित्यागी असा हा मोहरा माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहेत. आणि त्यांनीच आव्हान केलं आहे की आता मागं हटायचं नाही. 27 ऑगस्ट रोजी आपल्याला आंतरवालीहून निघायचं आहे आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईला पोहोचायचं आहे. त्यात आपला पहिला मुक्काम शिवनेरीवर असणार आहे. छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन आपल्याला लढ्याला सुरुवात करायची आहे. तेव्हा या लढ्यात करोडोंच्या संख्येने जर आपण सामील झालो तर सरकारवर दबाव येईल, सरकार नमतं घेईल आणि तुमच्या आमच्या मुलांचं, नातवांचं भविष्य उजळेल. मित्र हो, आरक्षण फार किमती आहे. तुम्ही म्हणाल उद्या सण आहे, गणपती आहे, पोळा आहे, लक्ष्मी आहे, सण येतील जातील, वर्षानुवर्ष चालू राहतील, पण एकदा गेलेलं आरक्षण पुन्हा मिळणार नाही. म्हणून तुम्हाला सल्ला न देता, उपदेश न करता विनंती वजा नम्र विनंती करतो की राजकारण सोडा आणि आरक्षणासाठी लढा. जय जिजाऊ, जय शिवराय.